नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. करकाळा शिवारात एका वडिलांनी आपल्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकून दिल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरातच नव्हे तर जिल्हाभरात प्रचंड खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत प्रेमी युगलांची नावे लखन भंडारे आणि संजीवनी कमणे अशी आहेत. संजीवनी ही विवाहित असूनही तिचा लखन भंडारे याच्याशी प्रेमसंबंध होता. लखन भंडारे हा संजीवनीला भेटण्यासाठी तिच्या सासरी गेला होता. त्याचवेळी सासरच्या मंडळींना या दोघांच्या नात्याबद्दल समजलं. त्याच क्षणी त्यांनी त्यांना पकडून मुलीच्या वडिलांना याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे मुलीचं वडील मारुती सुरुणे हे संतापाच्या भरात घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत इतर दोन जणही होते. तिघांनी मिळून या प्रेमी युगलाला मारले. त्यानंतर अत्यंत थरकाप उडवणारे पाऊल उचलत दोघांचेही हातपाय बांधले आणि त्यांना जिवंतपणीच शेतातील विहिरीत फेकून दिले. काही तासांनंतर ही धक्कादायक बाब उघडकीस आली आणि परिसरात भीतीचं वातावरण पसरले. याची माहिती मिळताच उमरी पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला. आरोपी वडिलांसह इतर दोन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी माहिती देताना सांगितले की आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना घडल्यानंतर परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. एका वडिलांनी स्वतःच्या मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा इतक्या क्रूर पद्धतीनं हत्या केल्याने गाव हादरले. सध्या पोलिसांनी दोन्ही मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. तपासाच्या अनुषंगाने या प्रकरणातील आणखी काही बाबींचा उलगडा होण्याची शक्यता आहे.